कार चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना जेरबंद. गुन्हे शाखा कक्ष 3, विरार, नालासोपारा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 213/2025, भारतीय दंड संहिता कलम 303(2) प्रमाणे दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांनी त्यांची वॅगनार कार क्रमांक MH 03 ES 1191 ही दिनांक 13/5/2025 रोजी रात्री 1 वाजता ते सकाळी 9 वाजताच्या दरम्यान डांगेवाडी, फाईम अँड सन राईस मिल समोरील रोडवर, नालासोपारा पश्चिम येथे उभी करून ठेवलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांची कार त्यांच्या परवानगीशिवाय लबाडीच्या इराद्याने उघड्यावरून चोरी करून नेली म्हणून सदरबाबत दिनांक 13/5/2025 रोजी 9:45 वाजता गुन्हा नोंद आहे. माननीय वरिष्ठांनी मीरा भाईंदर Vasai Virar police आयुक्तालय परिसरात वाहन चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा लवकरात लवकर शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपआयुक्त व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचना व आदेशान्वये गुन्ह्याच्या घटनास्थळावर कौशल्यपूर्ण तपास करून व गोपनीय बातमीच्या आधारे संशयित आरोपित निष्पन्न करून तांत्रिक विश्लेषण व मिळालेल्या गोपनीय बातमीवरून आरोपित नामे 1 इर्शाद बैतुल शहा, वय 30 वर्ष, राहणार शारदा शाळेजवळ, बाथरूम गल्ली, नवजीवन, नालासोपारा पूर्व. 2 हसन किस्मत शेख, वय 39 वर्ष, राहणार श्रीरामनगर, नालासोपारा पूर्व यांना दिनांक 14/5/2025 रोजी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता नमूद आरोपितांचा सदर गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाला असून आरोपितांकडून गुन्ह्यासाठी चोरी केलेली कार व गुन्हा करण्यासाठी वापरण्यात आलेली कार अशा दोन्ही कार हस्तगत करण्यात आल्या आहेत. नमूद दोन्ही आरोपींना पुढील कारवाईकरिता नालासोपारा पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. उपरोक्त कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे, माननीय श्री अविनाश अंबुरे पोलीस उपआयुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar police आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, पोलीस हवालदार मुकेश तटकरे, रमेश आलदर, सागर बारवकर, प्रशांत पाटील, अमोल कोरे, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, पोलीस अंमलदार राकेश पवार, आतिश पवार, तुषार दळवी, मनोहर तारडे, महाराष्ट्र सुरक्षा बळ सागर सोनावणे, प्रवीण वानखेडे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष 3 यांनी तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर पोलीस ठाणे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.